Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
अय्यप्पा मंदिरात मंडला पूजा उत्सवात भाविकांची दर्शनासाठी गर्दी. नगरमधील सावडेतील रेणावीकर नगर यामधील शबरी कॉम्प्लेक्समधील श्री अय्यप्पा मंदिरात चालू असलेल्या साठ दिवसांच्या मंडल मकर पूजा उत्सवात एक्केचाळीसव्या दिवशी मंडल पूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्री अय्यप्पा स्वामींना मानणारा मोठा वर्ग नगरमध्ये आहे. उद्योजक के के शेट्टी आणि विनया शेट्टी हे दाम्पत्य नगरमध्ये गेली एकोणचाळीस वर्षापासून मंडला महापूजा उत्सव करतात. शेट्टी हे नगरमध्ये राहण्यास आल्यावर पहिले दहा वर्ष त्यांनी घरी हा उत्सव साजरा केला. नंतर सावेडी येथे अय्यप्पा मंदिरासाठी जागा घेऊन भाविकांनी मंदिराची उभारणी केली. तेव्हापासून येथे हा एक्केचाळीसवा दिवसाचा मंडल महापूजा उत्सव शेट्टी कुटुंबीय आणि अय्यप्पा सेवा समितीच्या वतीने साजरा करण्यात आला. केरळमधील शबरीमळाच्या मुख्य उत्सवाच्या धर्तीवर हा उत्सव नगरमध्ये केला जातो. उत्सवानिमित्त पहाटे महागणपती हवन संपन्न झाले. दुपारी महिला आणि पुरुष भाविकांनी मंदिर परिसर फुलांनी सजवला. संध्याकाळी प्रोफेसर कॉलनी जवळील महालक्ष्मी मंदिर ते अय्यप्पा मंदिर अशी भव्य शोभायात्रा तालापोल्ली काढण्यात आली. यामध्ये महिलांनी मोती कलरच्या साड्या परिधान करून हातात फुलांनी सजवलेले ताट आणि त्यामध्ये अर्धा नारळात दिवा प्रज्वलित केला, तर पुरुष मंडळी पारंपरिक पोशाखात सहभागी झाली होती. यावेळी स्वामी शरणम अय्यप्पा जयघोषाने परिसर दुमदुमला होता, तर मंदिर परिसर फुलांनी आणि दिव्यांनी उजळून निघाला. शोभायात्रा मंदिरात आल्यावर दीप आराधना झाली. देवाची आरती, नंतर पुष्पाभिषेक करण्यात आला. या प्रसंगी मंदिरातील वातावरण प्रसन्न होते. मंडल पूजा आणि मार्गशीर्ष पौर्णिमा निमित्त एक करोड वातीचा दिवा लावण्यात आला होता. हा दिवा बँगलोरवरून मागवण्यात आला होता. दक्षिण भारतात मार्गशीर्ष पौर्णिमेला एक करोड दिवा लावण्याची पद्धत आहे. नंतर महाप्रसाद संपन्न झाला. अय्यप्पा सेवा समितीने आयोजित केलेल्या या दोन महिन्यांच्या उत्सवात रोज पूजा आणि महाप्रसाद असतो. संक्रांतीला मकर विलक्कू उत्सवाने उत्सवाची सांगता होणार आहे. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष के के शेट्टी आणि अय्यप्पा सेवा समितीचे पदाधिकारी यांनी केलेले आहे.
स्वामी शरणमय्यप्पा. नगर में पुलिस कॉलोनी ये जगह पे अय्यप्पा मंदिर सभी को पहले से जानता हूँ. सोलह नवंबर से लेकर चौदह जनवरी मकर संक्रांति का तक यहाँ पर सुबह पाँच बजे से लेकर गणपति हवन, सुबह का पूजा और शाम का आरती और महाप्रसाद रोज़ चलते आ रहे. तो ये फोर्टी वन डेज आज निमित्त दिन है. आज महाप्रसाद और महापूजा आज यहाँ पर बहुत लोगों को एक साथ करके हम लोग करते आ रहे हैं. ये जो पूजा और अन्नदान चौदह जनवरी तक जारी रहेगा। तो सभी लोगों को विनती है, सब लोग इसका इधर आके दर्शन ले और महाप्रसाद में सहभाग हो, ये विनती है सबका।
आज या ठिकाणी अय्यप्पा मंदिरात मंडल महापूजा आज एक्केचाळीस दिवस आहे. प्रत्येक वर्ष मकर संक्रांतीपर्यंत चालू असतो आणि या परिसरातलं सर्व, या नगरमधलं सर्व भाविक या ठिकाणी येत असतो आणि प्रत्येक दिवस पूजा पूजा झाल्यानंतर महाप्रसादचं पण महाप्रसाद पण होतो आणि साधारण प्रत्येक वर्ष या ठिकाणी होत असतो. आणि आज तसंच आज या ठिकाणी आज महापूजा आणि महाप्रसादचा कार्यक्रम होतो. पूजा आणि महाप्रसाद हे आमच्या अध्यक्ष अय्यप्पा मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष के के शेट्टीच्या वतीने प्रत्येक वर्षी त्यांच्या हाती असतो, आयोजित आयोजित करतात आणि जास्त संख्येने लोक आज या ठिकाणी उपस्थित होतात, दर्शन घेतो आणि इथून पुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा जास्त पद्धतीने आम्ही करायचा प्रयत्न करणार, लोकांना सहभागी करून घेणार, चालूच असतं. स्थानिक लोक रोज महाप्रसादचा आनंद घेतात, दर्शन घेतो आणि एक वेगळं वातावरण या ठिकाणी तयार होतं. नगर जिल्ह्यामध्ये कुठल्याही मंदिरात असं वातावरण तयार होत नाही आणि अयोध्येचे जे प्राणप्रतिष्ठा होणार आहे बावीस जानेवारीला, त्या दिवशी पण आमच्या इथे कार्यक्रम महापूजा आणि ते कार्यक्रम करायचे आमच्या चालू आहे. त्या विषयावर आम्ही पुढे तुम्हाला माहिती देणार.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.